आजपासून हर क्षणी जीवनाचा आनंद घ्या. आजपासून मनाची नवी शांती तुम्ही मिळवा. बदल करण्याचा काळ हा, काहीतरी करण्याचा काळ हा. आता घ्या आनंद प्रत्येक दिवशी जीवनाचा.
आता जरा नीट ऐका. आपण आपल्याच गतायुष्याची फळं असतो, पण आपण त्याचे कैदी होऊ नये. मी हे पुन्हा सांगते, आपण आपल्याच गतायुष्याची फळं असतो, पण आपण आपल्याच गतायुष्याचे कैदी होऊ नये. तुमचा गोंधळच तुमचा संदेश बनेल. तुमचा गोंधळ तुमचं सेवाकार्य होईल. हेच तर घडलंय माझ्या बाबतीत. माझ्या बाबतीत घडलेल्या आणि माझ्या हातून घडलेल्या गोष्टींपासून माझ्या जीवनात जो गोंधळ निर्माण झाला तेच माझं सेवाकार्य बनलं आणि अजूनही तो सबळ पुरावा आहे. रोमकरांस 8, देवावर प्रीती करणाऱ्यांस म्हणजे त्याच्या संकल्पाप्रमाणे बोलावलेल्यास देवाच्या करणीने सर्व गोष्टी मिळून कल्याणकारक होतात. आपण योग्य प्रार्थना कशी करावी हे आपल्याला जेव्हा ठाऊक नसतं तेव्हा पवित्र आत्मा आपल्याद्वारे प्रार्थना करतो. सर्व गोष्टी मिळून कल्याणकारक होतात. म्हणूनच मला वाटतं की आपल्या जीवनात काहीही घडो, बघा, आपल्या जीवनात काहीही घडलं पण आपण प्रार्थना केली तर देव आपलं कल्याण करील. हे अद्भुत असं तत्व आहे ज्याने मी उत्साहित होत असते. माझ्या जीवनात काहीही घडो, भले मी काहीही करू दे, मी देवावर प्रेम करत असेन, प्रार्थना करून देवावर प्रेम करत असेन आणि माझ्या सगळ्या सामर्थ्यानिशी मी देवासाठी जगू पाहत असेन, माझ्या जीवनावरच्या पाचारणाची पूर्तता करीत असेन, सगळ्या गोष्टी मिळून कल्याणकारक होतील. देवावर प्रेम करा, देवाची इच्छा बाळगा, प्रार्थना करत राहा, तरच सगळ्या गोष्टी, थोड्याच गोष्टी नाहीत, कोणा दुसऱ्याच्या गोष्टी नाहीत, तर त्यांच्यासाठी सर्व गोष्टी मिळून कल्याणकारक होतात जे देवावर प्रेम करतात आणि ज्यांचं त्याच्या संकल्पाप्रमाणे पाचारण झालंय. अगदी माझ्या चुकांचाही मी माझ्या संदेशात वापर करते आणि देव त्या चुकांचा वापर करतो. मला तर सांगता यायचं नाही, गतायुष्यात कितीतरी वेळा डेव्हचे आणि माझे वाद झाले, पण ते महान संदेशाचे मुख्य घटक ठरले ज्यावर मी उपदेश केला पुढे.
बऱ्याचदा माझ्या चुका इतरांच्याच भल्यासाठी उपयोगी ठरतात. खरंच, आपण देवावर विश्वास ठेवला तर तो सगळ्याचाच वापर करत असतो. तो निश्चितपणे अशा गोष्टी वापरतो ज्याचा आपण विचारही केला नसता. बऱ्याचदा स्वतःच्या ज्या गोष्टींचा तुम्ही तिरस्कार करता त्याच गोष्टी देव तुमच्या जीवनात वापरत असतो. उदाहरणार्थ माझा आवाज तो वेगळाच आहे, त्यामुळे मला वाटलंही नव्हतं की माझ्या आवाजाचाच देव कधीतरी वापर करणार आहे. माझ्या आवाजाचा मी तिरस्कार करायचे, असुरक्षित वाटायचं मला आवाजाबाबतीत, कारण तो वेगळाच आहे. पण आता तर संपूर्ण विश्वभर रोज देव त्याचा मारा करतोय आणि तो वेगळा असल्या कारणाने लक्षही वेधून घेतोय आणि माणसंही तो ऐकण्यासाठी थांबतायत. देवालाच तुमच्या जीवनात देव बनू द्या. तुमच्या चुकांपेक्षा देव मोठा नसतो हा विचार करणं बंद करा. असा विचार करू नका तुमच्या गतायुष्यापेक्षा देव मोठा नसतो. तुमच्या भविष्याची सुरुवात होतीये. दोन प्रश्न आहेत. ज्यांच्या आयुष्याची सुरुवात वाईट झाली असं कोणी इथे आहे का? तुमची छळवणूक झाली असेल, धिक्कारले गेले असाल, टाकून दिले असाल, अयोग्य वागवले गेलेले असाल, ज्यांचं जीवन वाया गेलंय असं आज इथे कुणी आहे का? कोणी अशा चुका केल्या आहेत ज्या माघारी जाऊन तुम्ही सुधारू शकला असता असं तुम्हाला वाटतंय? उपदेशक अध्याय 7 वचन 8, एखाद्या गोष्टीच्या आरंभापेक्षा तिचा शेवट बरा. उरलेलं वाचूया नको, कारण मी पहिल्याच विधानाचा विचार करतेय. आरंभापेक्षा शेवटच बरा. आपण शेवट कसा करतो हे महत्वाचं, सुरुवात कशी करतो हे नाही. माझ्या जीवनात सुरुवातीच्या 23 वर्षात घडलेल्या काही गोष्टींचा मी विचार करते आणि इतक्या इतक्या सगळ्यातून मी निभावून कशी काय जाऊ शकले याचं आश्चर्य वाटतं मला. डेव आणि मी काही आठवड्यांपूर्वी शेजारच्या शहरात कारने गेलो, जिथे आमच्या लग्नानंतर आम्ही राहत होतो आणि संताप उफाळून येत होता. त्या क्षणी मी माझ्या गतायुष्याला सामोरी गेलेली नव्हते. माझ्या जीवनातल्या छळवणुकीची आणि त्या छळवणुकीपायी माझ्या आत्म्यावर झालेल्या परिणामांची दखल घ्यायला देखील मी सुरुवात केली नव्हती. आणि मी अजूनही माझ्या सगळ्या समस्यांचा दोष दुसऱ्या कुणावर तरी लादत होते. दोषारोपाचे खेळ खेळत होते मी. प्रगती करायला मी सुरुवात केली नव्हती. आम्ही पहिल्यांदा ज्या घरात राहिलो त्या घरात आम्ही गेलो, दुसऱ्या घरात राहिलो तिथेही गेलो आणि नंतर आम्ही त्या डिमेस्टोकला आणि नंतर कोपऱ्यावरच्या छोट्याशा मार्केटला भेट दिली जिथे मी जायचे. आणि मला आठवतंय की माझ्या मुलांना रस्त्यावरून फेरफटका मारण्यासाठी आम्ही तिकडे जायचो आणि आम्ही त्या छोट्याशा दुकानालाही भेट दिली जिथे मी माझ्या सिगरेट्स विकत घ्यायचे, सोड्याच्या बाटल्या घ्यायचे.
आमच्याकडे एकच कार होती. आम्हाला कधी कुठे फिरायला जायला मिळायचं नाही. आम्ही त्या छोट्याशा ब्युटी पार्लरला भेट दिली, जिथे मी माझ्या केसांच्या ट्रीटमेंटसाठी दर शुक्रवारी चालत जायचे. मी डेव्हला म्हटलं, त्यावेळी कधीतरी कुणाला वाटलं होतं का <laughs> की आपण आज जे करतोय ते करायला लागू? सांग मला. मी एक सांगते, देवाने तुमच्यासाठी जे योजून ठेवले याची तुम्हाला कल्पना नाही. लक्ष द्या, प्रत्येक व्यक्तीने प्रोत्साहित होऊनच इथून जायला हवं. तुम्ही सध्याच्या स्थानी जिथे आहात तेच तुमचं अंतिम स्थान नाहीये. एक भविष्यही आहे तुम्हाला. तुमच्या भविष्यासाठी देवाकडे चांगली योजना आहे. आमेन. उघडा इफिसकरांस 2:10. तुमच्या भविष्यासाठी एखादी चांगली योजना मिळवून देण्यासाठी देवाला सांगू नका, देवाकडे आहे योजना. पण तुमच्यासाठी माझा संदेश असा, मागे राहिलेल्या गोष्टींकडे जर दुर्लक्ष केलं नाहीत तर त्या योजनेची पूर्तता तुम्हाला दिसणार नाही. माणसांना दोष देणं तुम्ही बंद करा, स्वतःला दोष देणं तुम्ही बंद करा, कटुतेने वागणं बंद करा, स्वतःची कीव करणं बंद करा, तुम्ही मनातलं शल्य तुम्ही काढून टाका. इतका भोळेपणा दाखवू नका. पुन्हा एकदा सांगू का मी, ते लोकांना दोष देणं बंद करा. तुम्ही क्षमा केली पाहिजे, पूर्णपणे क्षमा. ज्याने तुम्हाला दुखावलंय त्याला प्रभूकडे सोपवा. तुम्ही भूतकाळ उकरून काढत तुम्ही भविष्यात जाऊ शकणार नाही. तुमचा भूतकाळ फरफटत ओढत त्यात घेऊन जाण्याएवढं तुमच्या भविष्याचं प्रवेशद्वार रुंद नाही. सोडून देणं म्हणजे तुम्ही त्याचा विचार करणं, चर्चा करणं बंद करणं. मागे राहिले ते सोडून द्या म्हणजे काय, तर त्याबाबतचा विचार तुम्ही बंद करा, त्याविषयीची चर्चा बंद करा. एखाद्या गोष्टीवर जोवर तुम्ही बोलत राहता तुम्ही त्यापासून मुक्त होत नाही. तुम्हाला कळणार नाही ते कसे वागले माझ्याशी, दुःखी मी, बिचारी मी. मी माझ्या गत आयुष्याबद्दल सांगते ते एक उदाहरण म्हणून, पण मी माझ्या जुन्या आठवणी उकरून काढत नसते, स्वतःची किवई करत नसते मी. आज नव्या सुरुवातीचा दिवस आहे. इफिसकरांस 2:10 सांगता, आपण सत्कृत्य करावी म्हणून ख्रिस्त येशूच्या ठाई निर्माण केलेले असे आपण त्याची हस्तकृती आहो. म्हणजेच माझ्या नव्याने जन्मल्यानंतर मी एक नवी निर्मिती बनते. जुन्या गोष्टी मृत झाल्या, सगळ्या गोष्टी नव्या.
नव्या कोऱ्या बनल्या. तुम्ही म्हणाल, पण मी अजून वेगळं वागत नाही, माझ्या आर्थिक बाबी बदलल्या नाहीत, मी अजूनही दुःखीच आहे. पण एक सांगू का, एका नव्या जीवनाचं बीज तुमच्या अंतरंगात तुमच्याकडे आहे, पण तुम्ही जुनं सोडून द्यायला हवं. नव्या पद्धतीने गोष्टी करायला सुरुवात केली पाहिजे. एक गोष्ट माणसांना त्यांच्या नियतीपासनं, विधिलिखितापासनं दूर ठेवत असते, नीट ऐका माझं, ती म्हणजे आपण आपल्याच तोंडाने बोलत असलेल्या घाण गोष्टी. शत्रूच्या विरोधात तुमच्याकडे असलेलं महान शस्त्र म्हणजे तुमचं तोंड. शत्रूच्या विरोधात तुमच्याकडे असलेलं महान शस्त्र म्हणजे देववचनांनी परिपूर्ण असं तुमचं मुख होय, त्याबरोबर येशूचं नाव. तुमचं मुख हे शस्त्र आहे ज्याचा तुम्ही वापर कराल तुमच्या विनाशासाठी किंवा शत्रूच्या मदतीसाठी, किंवा तुम्ही ते वापराल एका नव्या जीवनात प्रवेश करण्यासाठी. तुम्ही असंही म्हणाल, भूतकाळात जगण्यास माझा विरोध आहे, आज एक नवीन दिवस आहे, भूतकाळाबाबत मी कटुता बाळगणार नाही, मी चिडखोर होणार नाही. त्या स्वानुकंपेच्या आत्म्याने अचानकपणे हजर होऊन तुम्हाला कारुण्याच्या पार्टीसाठी आमंत्रण दिल्यावर तुमचं छोटंसं पवित्र पाऊल दाण दाण आपटत जा आणि म्हणा, स्वतःची कीव करत मी हा दिवस वाया घालवणार नाहीये, हे नक्की आहे. तुम्ही हे वचन उघडून वाचू नका, पण मी नुकत्याच वाचलेल्या एका पुस्तकात हे वचन एका अध्यायाच्या आधारासाठी वापरलं होतं. असं वचन ज्याच्याशी माझा कधीही संबंध आला नव्हता, ते म्हणजे स्तोत्रसंहिता 90:12, आणि ते सांगतं, याकरिता आम्हाला आमचे दिवस असे गणण्यास शिकीव की आम्हाला सुज्ञ अंतःकरण प्राप्त होईल. वॉचमन नी नावाचे लेखक होते, त्यांचं म्हणणं होतं की आपण वाया घालवलेले दिवस मोजण्याची आणि त्यांचा विचार करण्याची आपल्याला गरज आहे, आणि आपण एक सुज्ञ अंतःकरण बाळगायला हवं. त्या गोष्टी करणं थांबवणं ज्यांच्या पायी आपले दिवस वाया गेले होते. आपलं जीवन ही अनमोल देणगी असते हे आपण जाणलं पाहिजे, आणि आपला थोडाही वेळ वाया न घालवता देवाशी गंभीर करार करा आणि देवाशी सहकार्य करा. तुम्ही माझं आणि डेव्हचं जेव्हा नवीन नवीन लग्न झालं, मी रागवायचे, 2-3 दिवस त्याच्याशी बोलायचेच नाही, कधी कधी तर काही आठवडे सुद्धा. एकदा मी 3 दिवस त्याच्यावर रुसले होते, त्याच्याशी बोलत नव्हते आणि फुरगटून स्वतःचीच कीव करत होते आणि त्याच्याशी वाईट वागले होते. तेव्हा तो मला म्हणाला, आत्ता यावेळी येशू परत न्यायला आला तर ही लाजीरवाणी गोष्ट नाही का की पृथ्वीवरचा शेवटचा दिवसही तू पूर्णपणे वाया घालवला होतास? देवाला काहीही वाया गेलेलं आवडत नाही. त्याने आपल्याला बहाल केलेले दिवस वाया घालवणं बंद करा. रागवण्यात, काळजी करण्यात, कटुतेने वागण्यात, चिडण्यात, उदास होण्यात, अपराधी वाटण्यात, स्वतःची कीव करण्यात. चला आता मी चांगलं शिकवतेय. आपण सत्कृत्य करावी म्हणून ख्रिस्त येशूच्या ठाई निर्माण केलेले असे आपण त्याची हस्तकृती आहो. ती सत्कृत्य आचरित आपण आपला आयुष्यक्रम चालवावा म्हणून आपण त्याची हस्तकृती आहो. ती सत्कृत्य आचरित आपण आपला आयुष्यक्रम चालवावा म्हणून देवाने ती पूर्वी योजून ठेवली. देवाने ती पूर्वी योजून ठेवली. त्याने पूर्वीच योजून आपल्यासाठी तयार ठेवलं चांगलं जीवन जगणं. उघडा यिर्मया 29. तुम्ही ही वचनं सारखी आठवायला हवीत, कारण सैतान निरंतरपणे आपल्याला सांगू पाहत असतो की आपल्याला भविष्यच नाहीये. इतरांकडे महान जीवन असेलही, पण तुला कधीच नाही. प्रत्येकावर कृपा झालेली असते, पण माझ्यावरच का नाही? अस्तित्वात नसलेल्या गोष्टींना ते असल्यासारखी तुम्ही आज्ञा करा. म्हणा, देवाकडे माझ्यासाठी योजना आहे, मी त्या चांगल्या योजनेत जगणार. मागे राहिलेल्या गोष्टी मी सोडून देतेय आणि मी पुढे जातीये. देवाकडे माझ्यासाठी असलेल्या वाईट गोष्टींकडे नाही, तर चांगल्या गोष्टींकडे पुढे जातीये, पुढे जातीये, प्रगती करतीये. त्यासाठी कष्ट घ्यावे लागतील, प्रगती करतीये. त्यासाठी काही गोष्टींचं अस्तित्व कबूल करावं लागेल ज्या तुम्ही करत असाल, ज्या तुम्हाला अडथळा आणत असतील, आणि त्या गोष्टी सोडून द्याव्या लागतील. तुम्हाला वाटतं तुमच्याकडे आहेत त्यापेक्षा चांगल्या गोष्टी देवाकडे तुमच्यासाठी आहेत? तुमचं तोंड हाच कदाचित मोठा अडथळा असू शकतो, कबूल कराल तुम्ही? दुसरा मोठा अडथळा म्हणजे तुमची वृत्ती. वृत्ती म्हणजे सगळं काही असतं. मी जाणते तुम्ही ते विधान ऐकलंय, तुमची वृत्तीच तुमची उंची ठरवते. म्हणजेच तुमची वृत्ती ठरवते जीवनात तुम्ही किती उंची गाठू शकाल, किती दूरवर जाऊ शकाल. ज्या व्यक्तीकडे अद्ययावत देणगी आहेत परंतु वृत्ती घाणेरडी, अशा व्यक्तीबरोबर काम करण्यापेक्षा ज्या व्यक्तीकडे तेवढी विद्वत्ता नसेल किंवा तेवढी प्रतिभासंपन्न ती व्यक्ती नसेल पण तिची वृत्ती चांगली आहे, अशा व्यक्तीबरोबर तुम्ही काम करा आणि देवाचीही तीच इच्छा असते. तुमची वर्तणूक चांगली असेल तर तुम्ही हुशार असायची गरज नाही, देव तुमचा वापर करेल. मी हे जाणते वैयक्तिक अनुभवावरून. देव तुमच्या बाजूने असेल तर एक यशस्वी व्यक्ती होण्यासाठी जगाच्या म्हणण्याप्रमाणेच तुमच्याकडे सगळं काही असायला हवं असं नाही. सुज्ञांना गोंधळून टाकण्यासाठी देव जगातल्या दुबळ्या आणि मूर्ख गोष्टींचा वापर करत असतो.
टीव्हीवरच्या लक्षावधी प्रेक्षकांनी हे लक्षात घ्यायला हवं की या सभेतल्याच प्रत्येकाशी मी बोलत नसते, तर तुमच्याशीही मी बोलत असते. देवाकडे एक चांगली योजना आहे तुमच्या जीवनासाठी, तुमच्या जीवनासाठी, तुमच्या जीवनासाठी त्याने एक चांगली योजना पूर्वीच योजली आहे. पण तुम्ही आज एक सीमारेषा आखा आणि मागे जे काही राहिले ते सोडून द्या. चांगल्या गोष्टींच्या दिशेने प्रगती करा तुम्ही नक्की. पौलाचं म्हणणं मला आवडतं, मी निश्चयी आहे. मी आजवर ऐकलेलं हे अभिषेकित विधान आहे. माझा ताबा घेण्यासाठी, ज्यासाठी येशूने मरण पत्करलं त्याचा ताबा घेण्यासाठी मी निश्चयी आहे. येशूने मरण पत्करलं, माझा ताबा घेतला त्याने. माझ्या जीवनासाठी पूर्वयोजित अशी योजना त्याच्याकडे, ती चांगली योजना मी आचरावी या प्रयत्नात आहे. पण जोवर त्याच्या वचनाची सत्यता मी शिकत नाही की सैतान खोटारडा आहे आणि भूतकाळात जगण्याची मला मुळीच गरज नाही, तोवर मी सैतानाचंच ऐकत राहते. माझ्याच गतायुष्याचं मी फळ असे नाही, पण म्हणून माझ्याच गतायुष्याची एक कैदी होऊन जगायची मला गरज नाही. माझ्या गतायुष्याची एक कैदी होऊन जगायची मला गरज नाही. मग ते 50 वर्षापूर्वीचं असो, 20 वर्षापूर्वीचं, 10 वर्षापूर्वीचं, कालचं किंवा आज सकाळचं. दररोज आपण अशा काही गोष्टी करतो ज्या आपल्याला आवडत नाही, ज्या आपण करता कामा नये, काहीतरी घडतं ज्याची आपण तमा बाळगत नाही. पण कित्येक वेळा असं होतं की सकाळी 8 वाजता काहीतरी बिनसतं आणि मग तसाच आपला दिवस बनतो. चला आता नीट ऐका माझं. या अशा गोष्टींपासून मुक्त व्हा. ठीक आहे, घडलं काहीतरी 8 वाजता, पण आता 8:30 वाजलेत, मी प्रगती करतीये. ती गोष्ट जिथे घडली होती तिथेच तिला सोडून मी पुढे जातीये. 9 वाजता एकाने माझ्या भावना दुखावल्या, पण आता 10 वाजलेत. माझ्या दुखावलेल्या भावनांपायी दुःखी मनाने मी दिवसभर राहणार नाही, कारण मी माझं थोडंसं सुद्धा आयुष्य वाया घालवत नाही. मी माझे दिवस मोजतीये. एक सुज्ञ अंतःकरण मला प्राप्त होतंय, तेव्हा यापुढे मी माझं जीवन, माझे दिवस वाया घालवणार नाहीये. मला प्राप्त झालेल्या प्रत्येक दिवसाचा मला आनंद घ्यायचा आहे. जेव्हा तुम्ही माझ्या वयाचे व्हाल, तुम्हाला ते अधिक तीव्रतेने जाणवायला लागेल. मला वार्धक्य किंवा लुळपांगळं असल्याचं वाटत नाही, पण माझं जेवढं आयुष्य उरलंय त्यापेक्षा अधिक जगून झालंय. विचार करा जरा यावर. जे आता 20शी किंवा 25शीत आहेत त्यांना वाटेल की आपल्याकडे वाया घालवण्यासाठी दिवस आहेत, पण माझ्याकडे नाही. आणि खरं तर कधीतरी तुम्ही सुद्धा माझ्या एवढे म्हातारे होणार आहात. देव माझ्या जीवनाचा उपयोग करेल म्हणजे तुम्हालाही मागे वळून बघण्याची आणि वाया घालवलेले दिवस मोजण्याची गरज नाही. यिर्मया 29:11 परमेश्वर म्हणतो, तुम्हाविषयी माझ्या मनात जे संकल्प आहेत ते मी जाणतो. तुम्हाविषयी माझ्या मनात जे संकल्प आहेत ते मी जाणतो.
ते संकल्प हिताचे आहेत, अनिष्टाचे नाहीत. ते तुमच्या भावी सुस्थितीची आशा देणारे आहेत, आशा देणारे आहेत. योहान 6:12 मध्ये येशू एका मोठ्या जमावाला जेवू घालत होता आणि त्यांना जेवण वाढल्यानंतरही सुरुवातीला त्यांच्याकडे जेवढं होतं त्यापेक्षा अधिक तुकडे उरले होते. हे असंच घडतं जेव्हा देव तुमच्या जीवनात दखल देतो. तुम्ही शून्यापासून सुरुवात करता आणि तुमच्याकडे जेवढं होतं त्यापेक्षा अधिक असतं. येशूने त्याच्या शिष्यांना सुंदर गोष्ट सांगितली, तीच मला तुम्हालाही सांगायची. त्यामागची तत्व तुम्ही समजून घ्यावीत. ते मला प्रभूविषयी काहीतरी शिकवतं जे मी जाणून घ्यायला हवं. तो म्हणाला, काही फुकट जाऊ नये म्हणून उरलेले तुकडे गोळा करा. माझं किंवा तुमचं जीवन जरी असलं, आपल्या जीवनात जर आपण अशा टप्प्यावर आहोत जिथे आपल्याला वाटतं आता आपल्याकडे फक्त ढिगभर तुकडेच उरलेले आहेत, आपल्या मनाचा उरलेला तुकडा, आपल्या भावनांचा उरलेला तुकडा, यातलं थोडंसं त्यातलं थोडंसं, तुमची नजर जाईल तिथे समस्या, असं वाटतं की येशू सांगतो तुम्ही ते तुकडे गोळा करा, माझ्याकडे घेऊन या, म्हणजे मी खात्री करेन तुमच्या गतायुष्यातलं काहीही वाया जाणार नाही ज्याने तुम्हाला दुःख दिलंय. कसंही करून मी तुमच्या किंवा दुसऱ्या कुणाच्या तरी भल्यासाठी त्याचा उपयोग करणार आहे. हे अद्भुत असं आश्वासन आहे आज. हालेलुया. माझं शोषण झालं ते देवाकडे सोपवा, तो उपयोग करेल त्याचा. मी धिक्कारले गेले, देवाकडे सोपवा, करू द्या त्याला उपयोग. मी आयुष्यात भरपूर चुका केल्या होत्या, मी हे केलं, मी ते केलं, मी अमुक केलं, मी तमुक केलं, माझ्यासाठी आशाच नाही, मी चुकीची वागले. ते तुझ्यासाठी ठीक आहे ग जॉयस, तू प्रचारक आहेस. पण मी सांगू का, मोशे एक खुनी होता. आपण हा विचार नाही करत, आपण महान मोशेचाच विचार करतो. मोशे खुनी होता. एलिशा महान संदेष्टा होता, तो सुद्धा इझाबेल नावाच्या स्त्रीपासून पळून गेला, वाळवंटात सापडला, त्याची मरण्याची इच्छा होती, त्याच्यावर वाईट दिवस आले. गिदोन भेकड होता. दावीद व्यभिचारी पुरुष शिवाय खुनी होता. रेहॅब दुराचारी स्त्री होती, एक वेश्या. याकोब एक फसवा, खोटारडा, लबाड ठग होता. मत्तय जकातदार होता. पेत्र फटका तोंडाचा अहंकारी माणूस होता आणि बऱ्याचदा मूर्ख होता. थॉमस संशयी होता. ही तर मला क्षणात आठवलेली काही माणसं, देवाने वापर केलेली ही माणसं तुम्ही दृष्टीखालनं घाला म्हणजे आज इथल्या एकाला तरी आशा वाटेल. देववचनातल्या या आश्वासनासाठी तुम्ही तयार आहात का? योएल 2:25, मी तुम्हावर पाठविलेले आपले महासैन्य म्हणजे झुंडींनी येणारे टोळ, चाटून खाणारे टोळ, अधाशी टोळ, ज्यांनी या वर्षाचे उत्पन्न खाल्ले त्यांची तुम्हास मी भरपाई करून देईन, जी सैतानाने तुमच्यापासून हिरावून घेतली आहे. यशया 61 तर खूपच अद्भुत आहे. तो आपल्याला राखेऐवजी शिरोभूषण देतो, शोकाऐवजी हर्षरूप तेल, खिन्न आत्म्याऐवजी प्रशंसारूप वस्त्र, जेणेकरून आपण नीतिमत्वाचे वृक्ष बनू शकू, जे प्रभूने लावलेलं रोप असतं, म्हणजे त्याला गौरव प्राप्त होईल. त्याने माझी राख घेतली, मला शिरोभूषण दिलं आणि आता देवाला गौरव प्राप्त होतोय. त्याने माझा शोकाकुल आत्मा घेतला, त्याने मला हर्षरूप तेल दिलं आणि आता माझ्या जीवनाद्वारे त्याला गौरव प्राप्त होतोय. सैतानाने तुम्हाला जो जाच दिलाय त्या सगळ्या बाबी घ्यायला देवाला आवडतं आणि त्या त्याच्या तोंडावर तो फासतो. त्याचाच वापर करून जी सैतानाने तुमच्या विनाशासाठी हेतुपूर्वक बेतली होती, इतरांच्या मदतीसाठी सेवाकार्य या नात्याने. हो, हालेलुया! एका संदेष्ट्याने कुणाचं तरी वर्तवलेलं भविष्य माझ्या कानावर आलं. तो म्हणाला, तुम्ही जखमी झालात, दुखावले गेलात, तुमचं हृदय भग्न झालं, इतर जखमी माणसांना बरं करण्यासाठी मी तुमच्या जखमीपणाचा वापर करीन. हीच देवाची योजना आहे. तुम्ही सैतानाला कसा धडा शिकवाल? तुम्ही तीच गोष्ट घ्या जी त्याने तुमचा विनाश करण्याच्या प्रयत्नात वापरली आणि दुसऱ्या एखाद्यासाठी आशीर्वाद ठरण्यासाठी त्याचा उपयोग करा. तुमच्या भविष्याला आज सुरुवात होत आहे. तुमच्या जीवनाच्या विश्रांतीचा आजचा पहिला दिवस आहे. हे खूप अद्भुत असतं की ख्रिस्तात आपल्याला एक नवीन सुरुवात प्राप्त होऊ शकते. आपण आपल्याच गतायुष्याची फळं आहोत, पण आपण आपल्याच गतायुष्याचे कैदी होऊ नये. तुमचे दिवस वाया घालवणं बंद करण्याचा निर्णय घ्या. खिन्न, नाउमेद, विषण्ण, हताश होऊ नका, कारण तसं होणं म्हणजे देवाने तुम्हाला दिलेला वेळ वाया घालवणं होय.
Joyce Meyer सेवा कार्यात तुम्हाला कल्पना नसेल इतके तुम्ही आमच्यासाठी महत्त्वाचे आहात. आम्ही तुमचं स्वागत करतो आणि जगभरातील सेवा कार्य यशस्वी करण्यासाठी आमच्या मित्रांचे आणि भागीदारांचे आम्ही आभार मानतो. तुम्हा समवेत आम्ही भुकेलेल्यांना अन्न देतोय, गरिबांना वस्त्र देतोय आणि देशांना धर्माची भेट देतोय. आमच्याशी संपर्क साधा किंवा joycemeyer.orgला भेट द्या आणि प्रार्थना विनंती आमच्यापर्यंत पोहोचवा. जॉयसच्या सभांचा कार्यक्रम पहा आणि आपला सहभाग द्या, कारण संपूर्ण जगभर आम्ही येशूचं प्रेम वाटत आहोत.